सवय आणि गरज या दोन गोष्टींवर जीव या जगात वावरत असतो. माणूस तर अधिकच या दोन गोष्टी हृदयात कवटाळून जगत असतो. तुमची कारणं काय आहेत ती आम्हाला माहिती नाहीत. फक्त तिनं तुम्हाला बर्बाद केलं असं म्हणता. त्यात बर्बाद हा शब्द भयानक स्वरूपाचा असून त्या संबंधित विचार करून तुम्ही एकदाचे विभक्त झालात, म्हणजेच तुमची सुटका झाली. आता पुन्हा त्यात अडकायचं काय कारण ते शांतपणे मनाला विचारा. मनाचा क्षोभ होईल असे विचार करून अर्थपूर्ण जीवन जगता येणार नाही. झालं गेलं गंगेला मिळालं अशीच वृत्ती ठेवा. दुःख उगाळून काहीच निष्पन्न होत नाही. विसरायचा प्रयत्न कराल तर अजून काही दिवसात ते शक्य होईल, कारण फक्त सहा महिने झालेत. मन दुसरीकडं रमवा, स्ट्रॉंग पर्याय शोधा. विचार आले की झटकून टाकायचे, ह्या अवस्थेतून बाहेर पडा. तिच्या सर्व वस्तू नाहीशा करा, कणखर बना. प्रथम दुसरा जोडीदार शोधा, पण त्याच्यासोबत असताना जुनी स्टेप लावू नये. मस्त फिरायला जा, सगळ्याच सवयी बदला. रात्री संगीत ऐका, पुस्तक वाचा किंवा बाहेर एक तासभर चाला. थकल्यावर झोप येईल. मला तिच्याशिवाय जगायचंय हा मंत्र जपा, बघा फरक पडेल. ज्या ज्यावेळी तिचा विचार मनात येईल तेव्हा मनाला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करा.